हां.
सर्वांना सप्रेम जय भीम. आपलं R K Bhatkar YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आ- आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सर्वांना जय भीम.
चोरपगार साहेब, अहो तब्येत बरी नसताना, त्यांना स्वतःच काही काळजी नसताना फक्त फक्त ते या समाजापर्यंत जातात, आपल्याला भारतीय बौद्ध महासभा सांगतात. तेव्हा असं वाटते की जीवन जगत असताना की नुसतं फक्त स्वतःसाठी जगू नका. बाबासाहेबांना आपल्यापासून हे अपेक्षित नव्हतं. बाबासाहेबांना आपल्यापासून हे अपेक्षित होतं का माझा शिकला सवरला समाज हा तळागाळातील लोकांना बुद्धविहारात जाऊन धम्म धम्म आणि सद्धम्म यांनी सांगितला पाहिजे. पण आम्ही निष्क्रिय बनलेला आहोत. आम्हाला बाबासाहेबांच्या विचाराची कसली गरज नाही असं चित्र दिसत आहे. गेल्या एक महिन्यापासून आमचे आदरणीय जिल्ह्याचे अध्यक्ष, त्यांच्या अर्धांगिनी संगीता ताई, मी स्वतः नागले ताई, आमच्या जयश्री ताई, आमच्या डांगे ताई, सर्व त्या ठिकाणी पदाधिकारी आम्ही आहोत, जे जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. आमचे वानखडे दादा, आम्ही त्या दिवशी रात्रीचे दहा वाजता भातकुलीला होतो. आम्हाला वाटत नसेल आम्ही रिटायरमेंट लोक आहोत. आम्हाला हे वाटते की आम्हाला तुमच्यापासून हे अपेक्षित आहे की प्रत्येक गावातले एक एक बाईला धरून तो अशा दहा बाया जर एका गावात जर झाल्या, प्रत्येक गावातले दहा दहा पोरं जर एकत्र झाले तर त्या गावाकडे कोणी बोट दाखवायची ताकद नाही, बोट दाखवायची ताकद नाही. आपल्यावरच असा का अन्याय होतो? कधी संविधान फाडतात, कधी फोटो काढतात, कधी बाबासाहेबांना गालबोट लावतात. हे काय? हे तुमची संघटना नाही. तुमचं संघटन नसल्यामुळं त्यांची ताकद आहे. हे ताकद जर आपल्याला दाखवायची असेल तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या सगळं सगळं सोडून भारतीय बौद्ध महासभा आपल्याला गावागावात पोहोचून आपला तिथं दहा दहा कार्यकर्ते करून शाखा ओपन करायची आहे. कोणाची ताकद होणार नाही. तुमचं त्या ठिकाणी बोर्ड पाहिल्यानंतर पहिले तेच विचार करेल का हा बौद्धाचा बुद्धविहार आहे आणि या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचं बॅनर लावलेलं आहे, तिथं कोणाची ताकद होणार नाही माझ्या बंधूंनो. पण आपण व्यसनाधीन झालेला आहोत, दुःख आहे, व्यसनाधीन झालेला आहोत. आमच्यापाशी गाडी माडी साडी दहा बाय दहाची खोली एवढ्यातच आम्ही गुंतून गेलेलो आहोत. आपल्याला एवढ्यातच चालत नाही, आपल्याला खूप काही करायचं आहे. आम्ही आता असं म्हणतो की चोरपगार साहेबांसारखे जर रात्रंदिवस जर एकत्र करत असेल, भारतीय बौद्ध महासभेचं काम करत असतील तर तुमचं याच्यापेक्षा दुप्पटच कार्य असायला पाहिजे. एक महिन्यापासून आम्ही फिरत आहोत, गावोगावी जात आहोत. आमचं पवन मनवरे तालुका चांदूर बाजार सांभाळते. असे बरेचसे तालुका चांदूर बाजारचे कार्यकर्ते मला नाव कोण होती भीमराव आंबेडकर, कोण होते बाबासाहेबांना कोण कोण्या वर्षी संस्था स्थापन केली, तो पचन पचन करणार नाही, कारण त्याला शेणही माहीत नसते, त्याला बुडुकी माहीत नसते, तो मधातच फक्त असा लटकत असते. म्हणून त्याच ऐकायचं नाही. समता सैनिक दलमध्ये पण तसाच पचका करत आहे. हा माणूस, तो माणूस, तो माणूस येतो आणि असं जर असं थोडस विरोधात बोललं आपण तर तेव्हा व्हॉट्सअपवर असं चुकीचे मेसेज टाकून अपप्रचार करतो, तेव्हा हे दुःख आहे. काय एका समाजातला माणूस जर असा समाजातलेच अपप्रचार जर करत असेल तर त्याला तुम्ही त्याचा मार्ग दाखवा की बाबा रे हा रस्ता तुझा नाही, हा रस्त्यानं जातो. त्याला त्याचा रस्ता जागा दाखवून द्यायची आणि त्याचं बिलकुल ऐकायचं नाही. सर्वांना मी सतर्क करत आहे. तुम्ही सर्वांचे मोबाईल नंबर दिलेले आहेत. प्रचारक लोक जर येत असतील तर आमचे पवन मनवरे आहेत, तालुका अध्यक्ष, बरेचसे पोरं आहेत तुमच्या.